आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील काश्मीरी विद्यार्थ्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलंय. आम्हाला सुरक्षा पुरवा असं म्हणत काश्मीर विद्यार्थ्यांची आयुक्तांकडे मागणी. तर पुण्यातील सरहद संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत काश्मीरमधील विद्यार्थी. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना वाट असुरक्षित वाटतंय. त्यामुळे आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक करून विद्यार्थ्यांना सुरक्षा पुरवण्याची मागणी केली जाते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर पुण्यातील सरहद ही संस्था जी आहे संजय नहार यांची, या संस्थेमध्ये शेकडो विद्यार्थी काश्मीरचे आहेत जे शिक्षण घेत असतात आणि या शिक्षणासाठी हे विद्यार्थी काश्मीरहून पुण्यामध्ये जे आहेत ते आलेले पाहायला मिळत आहेत. आणि ज्या पद्धतीने हा सगळा पहलगाममध्ये हल्ला झाला, जम्मू काश्मीरमध्ये ही सगळी घटना घडली, त्या घटनेनंतर काहीसं वातावरण जे आहे ते बिघडलेलं पाहायला मिळतंय. सामाजिक दरी जी आहे ती कुठेतरी वाढलेली पाहायला मिळते आणि याच भीतीतून काश्मीरी तरुणांनी जे आहे ते पुण्याच्या पोलीस आयुक्तांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि आम्हाला सुरक्षा पुरवा अशा प्रकारची मागणी जी आहे ती काश्मीरी तरुणांनी केलेली आहे. आणि हे पत्र लिहित असताना ते कसे सामाजिक कामं करतात आणि काश्मीर आणि या सगळ्यामध्ये जे तो एकोपा राहावा यासाठी किती प्रयत्न ते मागील काही वर्षांपासून करतायत याचा देखील उल्लेख त्यांनी केलेला आहे. परंतु सध्या जी स्थिती बिघडलेली आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांना पुण्यामध्ये असुरक्षित वाटत आहे आणि यामुळे त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक करून आम्ही आम्हाला सुरक्षा जी आहे ती पुरवा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. यामध्ये विद्यार्थी देखील आहेत, विद्यार्थिनी देखील मोठ्या संख्येने जे आहे ते पुण्यामध्ये शिक्षण काश्मीरहून येऊन जे आहेत त्या घेत आहेत आणि त्यामुळे सरहद संस्थेच्या लेटर हेडवर ही सगळी मागणी जी आहे ती केलेली पाहायला मिळते.
जी
आता पुणे पोलीस आयुक्त यांना सरहद सुरक्षा पुरवतायत का आणि एकोपा राहावा म्हणून हे सगळे विद्यार्थी इथून पुढच्या काळामध्ये अशीच प्रयत्नशील राहतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.